अकोल्याच्या सिंधी कॅम्प ते हिंगणा रोडवर शुक्रवारी सकाळी एका शासकीय धान्य ट्रकने रस्त्यातच बंद पडल्याने मोठी वाहतूक कोंडी झाली. रुग्णवाहिकाही अडकली आणि नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. पोलिसांचा ठसा मात्र कुठेच नव्हता. अकोला शहरातील अतिशय वर्दळीचा मार्ग असलेला सिंधी कॅम्प ते हिंगणा रोडवर आज सकाळी एक मोठा अपघातासारखा प्रकार घडला. जो अपघात नव्हता, पण परिणाम मात्र तितकाच गंभीर होता. शासकीय धान्य गोदामात धान्य घेऊन येणारा एक ट्रक अचानक रस्त्याच्या मध्यभागी बंद पडला. या एकाच घटनेमुळे संपूर्ण रस्त्यावर वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना 2 ते 3 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. कामावर, शाळेत आणि इतर दैनंदिन व्यवहारासाठी बाहेर पडलेले नागरिक रस्त्यावरच अडकून पडले. यामध्ये सर्वाधिक गंभीर बाब म्हणजे एक रुग्णवाहिका देखील याच ट्रॅफिकमध्ये अडकली होती. त्यामधील रुग्णाच्या नातेवाईकांचे डोळे चिंता आणि असहायतेने भरून आले होते. या संपूर्ण गोंधळात शहर वाहतूक नियंत्रण शाखा आणि खदान पोलीस ठाण्याचे कोणतेही अधिकारी घटनास्थळी दिसले नाहीत. तासभर उलटूनही प्रशासनाने याची दखल घेतली नव्हती. हे चित्र अत्यंत खेदजनक आहे. दरम्यान अकोला जिल्ह्याचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक archit chandak यांच्याकडून वाहतूक व्यवस्थेवर ठोस पावले उचलण्याची मागणी नागरिकांमधून केली जात आहे. दररोज अशा घटनांनी शहरातील वाहतूक यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर मोठा प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे.